गेल्या तीन ते चार वर्षांपासून रखडलेल्या mahapalika, नगरपालिका आणि nagarpanchayat च्या निवडणुकांना आता गती मिळू लागली. सर्वोच्च न्यायालयाच्या अलीकडील निर्णयामुळे राज्यातील राजकीय आणि शासकीय पातळीवर पुन्हा एकदा हालचालींना वेग आलाय. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार राज्य सरकारने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी आवश्यक ती प्रक्रिया चार महिन्यात पूर्ण करण्याचे निर्देश दिलेत. त्याच अनुषंगाने नगरविकास विभागाने प्रभाग रचनेसंदर्भात नव्याने आदेश जारी केलेत. याच अनुषंगाने राज्यातील sangli जिल्ह्यात राजकीय हालचालींना वेग आलाय. नेमकं सांगलीत काय चाललंय तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. sangli, मिरज आणि कुपवाड mahapalika क्षेत्रामध्ये प्रभाग रचना पूर्वीप्रमाणेच ठेवण्यात येणार आहे. दोन हजार बावीस मध्ये अस्तित्वात असलेली सदस्य संख्या कायम असणार आहे. यामुळे या ठिकाणी बहात्तर सदस्य आणि वीस प्रभाग यामध्ये कोणताही बदल होणार नाहीये. मात्र मतदारसंख्येत झालेली वाढ लक्षात घेता मतदार यादी नवी असणार आहे. ही यादी विधानसभेच्या यादीवर आधारित असणार आहे. यामुळे मतदार वर्गात काही प्रमाणात बदल होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तासगाव नगरपालिकेची मुदत दोन जानेवारी दोन हजार एकवीस रोजी संपली होती. मात्र त्यानंतर कोरोना आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यांमुळे निवडणुका रखडल्या. आता मात्र नगरविकास विभागाने तासगावसाठी द्विसदस्यीय प्रभाग रचनेचे आदेश दिलेत. यामुळे सदस्य संख्या एकवीस वरून चोवीस पर्यंत वाढण्याची शक्यता आहे. तासगाव शहराची लोकसंख्या सुमारे सदोतीस हजार नऊशे पंचेचाळीस इतकी असल्याने ही वाढ अपेक्षित आहे. प्रशासनाने यासाठी आराखडा तयार करण्याला सुरुवात केली असून तो जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवडणूक आयोगाकडे सादर केला जाणार आहे. सांगलीतील Palus नगर परिषदेतही निवडणुकांची तयारी सुरू झाली आहे. सध्या प्रशासकीय यंत्रणेकडून कारभार सुरू असल्याचं चित्र आहे. मात्र नवीन आदेशानुसार प्रभागांची संख्या वाढणार असून सध्याच्या आठ प्रभागांमध्ये दोन नवीन प्रभागांची भर पडणार आहे. त्यामुळे सदस्य संख्या देखील वाढण्याची शक्यता आहे. दोन हजार बावीसच्या लोकसंख्येच्या आधारे ही नवीन रचना केली जाणार असून Palus मधील सध्याचे राजकारण पाहता येथे काँग्रेसची सत्ता असल्याचं चित्र दिसतंय. Palus मध्ये मधल्या काळात काँग्रेसमध्ये अंतर्गत वाद, गटतट आणि पक्षांतर यामुळे राजकीय समीकरणं बदललेली आहेत. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेसला सत्ता राखण्यासाठी अधिक प्रयत्न करावे लागतील. दुसरीकडे भाजप, अजित पवार यांची राष्ट्रवादी, eknath shinde गटाची shivsena आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी हे पक्षही आपली व्यूहरचना आखताना दिसतायत.
नव्या प्रभाग रचनेमुळे आणि सदस्य संख्येच्या वाढीमुळे इच्छुकांची संख्या वाढली असून राजकीय गटांकडून जोरदार मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. ओबीसी आरक्षण आणि प्रभाग रचना यावरून दाखल झालेल्या याचिकेमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेल्या पाच वर्षांपासून रखडल्या होत्या. मात्र सर्वोच्च न्यायालयाने सहा मे रोजी स्पष्ट आदेश देत ही प्रक्रिया चार महिन्यात पूर्ण करावी आणि संबंधित अधिसूचना एक महिन्यात जाहीर करावी असे निर्देश दिले. त्यानुसार मंगळवारी नगर विकास विभागाने ड वर्गातील महापालिकांसाठी नवीन प्रभाग रचनेचे आदेश काढले. यामध्ये sangli, कोल्हापूर, इचलकरंजीसह एकूण एकोणीस महापालिकांचा समावेश आहे. sangli जिल्ह्याचा विचार केला तर संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत असल्याने राजकीय हालचालींना वेग आलाय. प्रभाग रचना, आरक्षण आणि सदस्य संख्येतील बदल यामुळे निवडणुकीची रंगत वाढण्याची शक्यता आहे. प्रत्येक पक्ष आपल्या पातळीवर रणनीती आखत असून आगामी निवडणुका राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या ठरणार आहेत. तर सध्याची राजकीय स्थिती पाहता, sangli जिल्ह्यातील राजकीय स्थिती पाहता आता त्यामध्ये स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कोणते बदल होणार आहेत का, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.